नमस्कार. खूप कन्फ्युजन असतात काही काही लोकांच्या डोक्यामध्ये की nifty म्हणजे नेमकं काय. आपण बघत असतो nifty एवढ्या पॉईंट वर गेली किंवा खाली आली किंवा nifty फ्युचर, nifty ऑप्शन, ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहत असतो. यूट्यूबवर बघायला मिळतं किंवा काही लोकांना माहीत पण असेल की nifty म्हणजे नेमकं काय आहे. पण आपण थोडंसं जरा डिटेलमध्ये बघणार आहोत की नेमकं काय आहे nifty प्रॉडक्ट आणि काय कसं चालतं nifty वगैरे सगळं. तुम्ही माझा स्क्रीन शेअर करतो इथं. तुम्ही इथं बघू शकता की nseindia.comला आपण जाऊया. तिथं ही होम पेज आहे nseindia.comची. मार्केट डेटामध्ये गेलो, इंडायसेसमध्ये गेलो. इंडायसेस म्हणजे काय, तर इंडेक्सचं अनेक वचन आहे. म्हणजे जे इंडेक्स असतात, मिड कॅप असेल, स्मॉल कॅप असेल, nifty, सेन्स, याला इंडेक्स म्हणायचं. ठीक आहे, बरंच काय आपण बघणार आहोत टप्प्याटप्प्याने, पण आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण फोकस करूयात nifty 50वर. तर या ठिकाणी हे सगळे इंडेक्सेस तुम्हाला दिसतील इथं. सगळ्यात पहिले इंडेक्स काय, nifty 50. याला मी क्लिक करतो. थोडक्यात काय, nifty 50 म्हणजे आता जवळपास NSEमध्ये 2000च्या आसपास कंपनीज लिस्टेड आहेत. लिस्टेड म्हणजे काय, तर त्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये आपण बाय सेल करू शकतो, त्याला म्हणायचं लिस्टिंग. 2000 कंपनी लिस्टेड आहेत. त्या 2000 कंपन्यांमुळे जे मार्केट रन होतं आपल्याला असं वाटतं. बट जर डिटेलमध्ये बघितलं, टॉपच्या 50 कंपनीज आहेत या 2000 कंपन्यांमधून फिल्टर केलेल्या, ज्या लार्ज स्केल आहेत, मोठ्या कंपनी आहेत, मोठ्या मोठ्या MNCs, मोठ्या मोठ्या IT companies वगैरे वगैरे, आपलं नावही सगळ्यांना माहीत आहेत. तर ह्या 50 कंपन्यांची मिळून nifty बनलेली आहे. nifty चा अर्थ काय होतो, nifty 50, हे बघा इथं हा जो दिसतोय ना nifty 50, NSE top 50, टॉपचे 50 शेअर्स जे आहेत ना ते nifty मध्ये इन्क्लूड आहेत. त्याच्यामध्ये हे सगळे स्टॉक तुम्ही इथं बघू शकाल. इथं स्क्रीनला मी थोडी स्क्रीन जरा मोठी करतो. हे बघा, Tata consumer, Eicher motor, BPCL, Bajaj finance, Axis bank, SBI life, L&T, Wipro, Coal India, UltraTech cement असे 50 स्टॉक आहेत. थोडक्यात काय की स्टॉक मार्केट खाली आहे का वर आहे किंवा आता काय मूड आहे मार्केटचा, हे बघण्यासाठी आपल्याला 2000 कंपन्यांच्या शेअर्सचा रेट बघण्याची गरज नसते. ठीक आहे, किंवा इनफॅक्ट 50 स्टॉकचे रेट, 50 स्टॉकचे रेट पण बघण्याची गरज नसते आपल्याला. nifty बघतो आपण, nifty 50 पॉईंट वर आहे, nifty 50 पॉईंट खाली आहे. हा तुम्ही इथं बघू शकाल की nifty आता 22,292 चालू आहे आणि 145 पॉईंट अप आहे कालच्यापेक्षा, 145 पॉईंट अप आहे, म्हणजे कालच्यापेक्षा मार्केट एवढं वर आहे. म्हणजेच काय, तुम्ही जर बघितलं इथं, हे बघा ही लाईन बघा, ही लाईन ॲडव्हान्सेस अँड डिक्लाइन, हे तुम्हाला लक्षात येऊन जाईल. 50 स्टॉक जे आहेत nifty चे हे, त्यापैकी ॲडव्हान्सेस म्हणजे अप्पर साईड ग्रीन झोनमध्ये किती स्टॉक आहेत ते म्हणजे ॲडव्हान्सेस 43.
शेजारी काय? डिक्लाइन्स. डिक्लाइन्स म्हणजे डाऊन ट्रेंडमध्ये किती स्टॉक आहेत, तर 7. याच्यावरून तुम्ही अंदाजा लावू शकता 145 मार्केट वर का आहे, कारण niftyच्या 50पैकी 43 स्टॉकमध्ये अपवर्ड मुवमेंट आहे, ते ग्रीन झोनमध्ये आहेत कालच्यापेक्षा, म्हणून मार्केट वर आहे. हे सिम्पल लॉजिक आहे. nifty 50, nifty 50चे 50 स्टॉक जे आहेत ते खरं बघायला गेलं तर सोनं आहे, ते सोनं. लाँग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी तुम्ही कुठलाही शेअर कुठल्याही रेटला घेऊन ठेवू शकता. जर तुम्हाला डीप लाँग टर्म तुमचा जो व्ह्यू आहे, चांगले रिटर्न्स तुम्हाला मिळू शकतात. असे खूप सारे व्हिडिओज आपण आत्ता चालू करणार आहोत आणि टप्प्याटप्प्याने तुम्हाला सगळं नॉलेज देण्याची माझी इच्छा आहे आणि एकत्र आपण पुढे जाणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला मला जरूर कळवा, कमेंट्समधून मला कळवा तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओविषयी किंवा नवीन टॉपिक द्या मला. आपण भेटत राहू. Thank you, धन्यवाद.